Hello guys, welcome back to my channel virajixg. मैं आप सबका दोस्त विराज माविन गट्टी आप सबके लिए नया व्लॉग लेके आया हूँ. फिलहाल मैं हूँ खड़क गली में और ये जो व्लॉग होने वाला है ये पूरा खड़क गली का होने वाला है. मतलब ऑल the way from मंडप के तैयारी से लेके आगमन तक जो भी उनका महाआरती होता है वो पूरा व्लॉग इसमें रहने वाला है. मेरे साथ अंत तक बने रहिए और अगर आपने अभी तक चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो जाके फटाफट वो रेड कलर का जो बटन है उस पर क्लिक करिए और चैनल को सब्सक्राइब करिए. तो चलिए इस वीडियो को शुरू करते हैं. तो दोस्तों अभी हम लोग आ चुके हैं जे जे पाटिल उनके शेड के पास जो अनगोळ में आता है. तो हम लोग जाके जो खड़क गली के जो मूर्ति जो बनाते हैं उनका हम लोग एक छोटा सा वीडियो देने वाले हैं, मतलब उनका एक्सपीरियंस वो सब कुछ लेने वाले हैं. तो चलिए आप भी हमारे साथ अंदर चलिए, हम लोग साथ में उनका छोटा सा एक वीडियो क्लिप लेते हैं, आइए. तो दोस्तों अभी हम लोग हैं जे जे पाटिल उनके शेड में. तो उनके जो पुत्र हैं मतलब विनायक पाटिल, उनके पिता मतलब जे जे पाटिल जो है वो पहले खड़क गली मतलब बेळगावचा मानाचा खड़क गलीचा राजा जो है वो मूर्ति उनके पापा बनाते थे. अभी जो बना रहे वो ये है. तो इनके साथ हम लोग अभी वार्तालाप करते हैं कि उनका एक्सपीरियंस कैसा है. नमस्कार काका.
नमस्कार.
म्हणजे तुम्ही थोडक्यात सांगा की खडक गल्लीच्या बद्दल तुमचं एक्सपिरियन्स काय किंवा तुमच्या वडिलांचा काय काय एक्सपिरियन्स आहे, किती वर्षापासून तुम्ही हे करताय?
वडिलांच्यापासून आमचा तर अंदाज आहे कमीत कमी नाही म्हटलं तरी 70 गणपती तरी झाले असते.
70 वर्ष.
हां, 70 वर्ष.
70, हा.
हां, मग वडिलानंतर जवळजवळ आता आमचं जवळ नाही म्हटलं तरी मी चालू केल्यापासून मी जवळ माझ्या हातून जवळजवळ नाही म्हटलं तरी जवळजवळ 18-19 गणपती तरी माझ्या हातून झाले.
तुमच्या हातून 19 गणपती.
हां, 19 गणपती तरी झाले वडील असतेवेळीपासनं.
अच्छा.
हां, म्हणजे होतो लहान करत होतो आम्ही त्यावेळी, मग नंतर होत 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 मोठे चालू केलं, मोठे चालू केलं.
हा हा, मोठे चालू केले. मग हा जो आत्ता बेळगावकरांचा मानाचा राजा आहे, म्हणजे जो आता त्यांचं फिक्स आहे मूर्ती की हीच मूर्ती करणार, तर ती मूर्ती किती वर्षापासून करायला लागलेत म्हणजे साधारण अंदाज?
हां, साधारण त्यांचं पण सांगायला की जवळजवळ नाही म्हटलं तरी 70 वर्ष तरी झाली असतील अंदाज.
ओके.
ही सेम गणपती, सेम मूर्ती.
नाही म्हणजे सेम मूर्ती, सेम मूर्ती, म्हणजे फक्त हाईट वाढली.
हां, हाईट वाढली.
हा, नाहीतर मग बाकी आकार जो आहे तो आकार सेमच आहे.
मग पहिला पहिला 3 फूट होता, 3 फुटानंतर 4 फूटवर गेला, 4 फुटानंतर 5 फूटवर गेला, नंतर 7 फुटावर गेला, आता जवळजवळ 12-13 फूट मूर्ती वाढली.
हा, 12-13 फूट.
हां,
मग ह्याची जी रेखणी आहे ती रेखणी कोण करते, म्हणजे डोळे जे आहेत ते डोळे कोण करताय?
डोळे माझा लहान भाऊ करतोय.
तुमचेच लहान भाऊ, त्यांचं नाव?
हां, विक्रम पाटील.
विक्रम पाटील.
हां,
बर, मग हा जो ह्या शेडमध्ये साधारण किती मूर्ती असतात तुमच्याकडे दरवर्षी?
आमचे टोटली जवळजवळ नाही म्हटलं तरी एक 65-70 पर्यंत असतात.
65 ते 70 मूर्त्या.
हां हां,
मग खडक गल्लीची मूर्ती अशी, म्हणजे मी एक माझा वैयक्तिक प्रश्न आहे की खडक गल्लीचं जी मूर्ती तुम्ही जेव्हा बनवता, जेव्हा ती मूर्ती तयार होते आणि ती मूर्ती शेडमधनं बाहेर जाते, त्यावेळेला तुमचा एक्सपिरियन्स कसा होतो? म्हणजे तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला काय आता ते एकदा आमच्या मंडपात एक वेगळं रूप हे आमच्या शेडामध्ये आहे, ते वेगळं रूप दिसत असतंय.
बरोबर.
आणि ती एकदा ह्याच्यावर बसून गेली आणि नंतर मंडपात गेली की नाही, ते एक रूप वेगळंच होत आहे.
वेगळा असतं, बरोबर.
हां.
मग अजून काय तुम्हाला सांगावंसं वाटतं, म्हणजे खडक गल्लीच्या राजाबद्दल, जो बेळगावचा मानाचा राजा आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगावंसं वाटतंय?
त्याच्याबद्दल आता हे असं आहे की आमच्या नजरेतच बसून गेलाय, मी फोटो कधी बघतच नाही. हा, दरवर्षी हे करते वेळी फोटो कधीही बघत नाही.
दरवर्षी काढता? हा, अच्छा, न बघता पूर्ण अख्खा मूर्ती मूर्ती घडवली जाते.
न बघता तो आपणच ती हे होत जाते. हा,
म्हणजे गणपती तुमच्याकडनं आकार करून घेतो आणि तो घडतो.
आकार करून घेतोय. हा हा.
ओके, ठीक, धन्यवाद. तो दोस्त, तो इन्होंने क्या कहा कि जो मूर्ति है, मूर्ति का फोटो देखे बिना ये मूर्ति को, पूरे मूर्ति को बनाते हैं और वो अपने आप आकार घड़ता है. मतलब बनाने वाले गणपति है, लेकिन हाथ जो है वो इनका रहता है. तो ये बिना फोटो देखे पूरे मूर्ति को आकार देते हैं और इसको बनाते हैं और यही उसका खड़क गली का जो मानाचा राजा है, तो उसका वैशिष्ट्यता यही है. धन्यवाद.
चुकलेल्या कोकराया वाट दाखवाया, घ्यावा पुन्हा अवतार बाप्पा मोरया.
दोस्तों, फिलहाल के लिए मैं अभी हूँ खड़क गली में और मैं अभी खड़क गली के जो मेंबर्स हैं उनके साथ थोड़ा वार्तालाप करने वाला हूँ कि उनको उनके मंडल के बारे में, मूर्ति के बारे में, मतलब उनका क्या अटैचमेंट है. तो चलिए उनसे बात करते हैं. तर ह्या जे मंडळाची जी मूर्ती आहे, म्हणजे जी दरवर्षी सेम असते, तर मग त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
हा. आमची ही खडगलीचा राजा याची मूर्ती ही सुरुवातीपासून म्हणजे 1948 पासून ही एकाच स्वरूपाची आहे, बैठ्या स्वरूपाची. आणि याचे जे मूर्तिकार आहेत ते पूर्वी जे जे पाटील हे बेळगावचे प्रसिद्ध मूर्तिकार होऊन गेलेत आणि आता त्यांचा मुलगा हा विनायक पाटील हे आता मूर्ती घडवत आहेत आणि उत्कृष्ट अशी सुंदर सुबक अशी मूर्ती तुम्हाला बेळगावमध्ये कुठेही पाहण्यास मिळणार नाही. अशी ही सुंदर मूर्ती आपल्या मंडळाची ही कायमची स्वरूपाची तशीच आहे.
तर ह्याच्यानंतर आपल्याबरोबर आहेत श्री सुनील कन्नेरी. तर दादा आपला वैयक्तिक म्हणजे त्यांना एक दोन प्रश्न मी विचारणार आहे. तर दादा, दरवर्षी मूर्तीला तुम्ही चांदीचे काही आभूषण जे जडवता, मग त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचंय?
हे जे आभूषण आहे ते आम्ही केलेलं नाही आहे. जे भक्तांचं जे मनातली इच्छा पूर्ण झालीत त्यांनी स्वतःहून मूर्तीला आभूषण आणून दिलेले आहेत. पहिला लहान एक त्रिशूल जो होता नाम, त्याच्यापासून सुरुवात झालेली.
हां,
आज बघत असेल की पूर्ण मूर्तीच चांदीमध्ये आलेली आहे.
बरोबर
आणि ह्या वर्षी बघितलं तर दोन बाजूबंद एक भक्तांनी दिले आहेत.
बरोबर.
तसेच सोन्याचा नाम एक, तो जवळजवळ एक 2 तोळ्यामध्ये सोन्याचा नाम, म्हणजे या मूर्तीवरती पहिलंच सोन्याचं वस्तू जी यावर्षी आलेली आहे.
बरोबर.
त्यांची दोन्ही मुली BSFमध्ये म्हणजे जॉईन झाल्यामुळे त्यांनी स्वतः आपल्या खर्चानं मूर्तीला यावर्षी चांदीचं नाम दिलेलं आहे, सोन्याचा.
माझ्या कानावरती अशी पण गोष्ट आली की खूप जणी खडक गल्लीचा जो गणपती आहे तर घरगुती सुद्धा बनवतात आणि खूप जणी त्याला चांदीचं जडवायला लागलेत.
हा,
ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
त्या ज्या त्यांच्या त्यांच्या घरात आहे ते केलेत. फक्त आमच्या गल्लीतच असं नाही आहे, फुलबागलीत एकट्याने केलेत, अनगोळमध्ये आहे, गणेशपूरमध्ये आहे, शिवाजीनगरमध्ये आहे. हे त्यांच्या सर्वांचं व्हिडिओ लवकरच तुमच्यामार्फत आम्ही दाखवणार आहे. कंगराळीमध्ये बी आहे, मग ते तुमच्यामार्फत आम्ही दाखवणार आहे. ते सांगण्यापेक्षा तुम्ही बघितला तर तुम्हाला पटणार की ह्या खडगल्ली राजाची महिमा किती आहे आणि त्याची भक्ती कुठपर्यंत चालली आहे.
बर, ही आपली एक छोटीशी बाईट होती खडक गल्लीच्या मंडळांबरोबर. पूर्ण व्हिडिओ बघायला मात्र विसरू नका, कारण अख्खी जी आहे म्हणजे महाआरतीपर्यंत अख्खा व्हिडिओ राहील, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. धन्यवाद.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे नाथा.
नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया. उपकार तुझे सुखदायक सुख करता, आधार तुझा तू कारण तू करता, तू माता तूच पिता, तू बंधू तूच सखा, आम्हावरी राहू दे माऊली तुझी दया.
मित्रांनो, आता आपल्या मागे बघत आहात बेळगावच्या मानाच्या राजाचं आगमन होत आहे. त्याबरोबरच आपल्यामध्ये जे ढोलताशा पथक आहे ते म्हणजे बेळगावचं आरंभ ढोलताशा पथक. तर साधारण 50 ढोल आहेत आणि एक 20 ताशे आहेत आणि 51 ध्वज आहे. तर खूप छान प्रमाणे हा नियोजन त्यांनी सेट केलाय, त्यामुळे अख्खा व्हिडिओ बघायला मात्र विसरू नका. ट्यून पण बघा, कारण बेळगावचे ट्यून थोडे वेगळे असतात, मुंबईचे ट्यून वेगळे असतात आणि पुण्याचे थोडे वेगळे असतात, त्यामुळे बघायला मात्र विसरू नका.
एका हातात वीणा होती तर दुसऱ्या हातात तलवार होती. एका ओठांवर अभंग होतं तर दुसऱ्या ओठांवर हर हर महादेव ही घोषणा. हा संगम म्हणजे तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज. कदाचित ह्यालाच भक्ती आणि शक्तीचा संगम म्हणावा.
2, 1. छत्रपती शिवाजी महाराज की. ही शान कोणाची? कोण आला रे, कोण आला? गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. ही शान कोणाची? ही शान कोणाची? गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.